सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचाच अवमान नाही तर संपूर्ण न्यायव्यवस्थेचा अवमान आहे. लोकशाहीच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेचा मनुवादी माथेफिरू वकिलाने केलेल्या अवमानाच्या निषेधार्थ बडनेरात दिनांक 10 ऑक्टोबर रोजी भारतीय बौद्ध महासभा व विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती व समस्त संविधान समर्थक संघटनांच्या वतीने निषेध रॅलीचा एल्गार पुकारण्यात आला.
म्हणजे समस्त भारतीयांचा अपमान.
या निषेध रॅलीत बहुसंख्यक आंबेडकरवादी नागरिक, महिला, पुरुष सहभागी झाले होते.
आपल्या धर्माचा आदर करणं, पंथाचा आदर करणं, अभिव्यक्ती ह्या सर्व गोष्टी आपल्याला बाबासाहेबांनी आपल्याला मिळवून दिलं.
प्रखर आंबेडकरवादी विचारसरणीच्या असामान्य व्यक्तीचा अवमान करण्याची कूटनीती RSSसह भारतीय जनता पक्ष व मनुवाद्यांची नेहमीच दिसून येते. याचाच प्रत्यय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यासोबत आला. एका अशिक्षित, भ्रष्ट बुद्धीच्या मनुवादी वकिलाने लोकशाहीला काळीमा फासेल असे कृत्य सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायदालनात केले. त्यामुळे संपूर्ण भारतच नव्हे, जगभरात या घटनेविरुद्ध आंबेडकरी समाज पेटून उठला आहे. या घटनेचा निषेध करण्याकरिता बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा आठवडी बाजार बडनेरा, विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समिती समता चौक यांच्या संयुक्त विद्यमाने शहर व परिसरातील सर्व जाती धर्माच्या संविधानप्रेमी संघटना, महिला मंडळ यांच्या सहभागाने दिनांक 10 ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी 10 वाजता लोकशाही मार्गाने शिस्तबद्ध पद्धतीने भव्य निषेध रॅली काढण्यात आली. या महारॅलीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर व विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, सचिव सिद्धार्थ बनसोड, दरिया गायकवाड यांच्याच उपस्थितीत बडनेरा येथील अशोकनगरातील बसस्थानकाजवळील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती समता चौक येथे बाबासाहेबांना अभिवादन करून बडनेरा ठाणेदार मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निषेध रॅलीचा समारोप करण्यात आला. या महारॅलीमध्ये बडनेरा व परिसरातील आंबेडकरवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संविधानाचा विजय असो, राकेश किशोर मुर्दाबाद, जय भीम जय भीम अशा विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. अतिशय शिस्तबद्ध व संविधानिक मार्गाने काढलेल्या या निषेध रॅलीमध्ये प्रहारचे संपर्क प्रमुख उमेश मेश्राम, विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे उपाध्यक्ष अशोक नंदा गवळी, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, स्वाभिमानीचे अजय जयस्वाल, प्रकाश बोरकर, अक्रम देशमुख, माजी नगरसेवक बापू कुरेशी, ॲडव्होकेट शबीर खान, काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष संजय बोबडे, जाफर भाई, अमोल मिलखे, मोसमी नंदागवळी, प्रकाश दातार, पप्पू भालेराव, सतीश भालेराव, सतीश सहारे, विजया घोडेस्वार, शेखर लांजेवार, प्रकाश डोंगरे, डॉक्टर राजेश भटकर, सुरेश बनसोड, नूतनताई वासनिक, रजनीताई डोंगरे, विजया घोडेस्वार, संध्या रामटेके, ॲडव्होकेट मायाताई भेवगडे, संगीता सहारे, कपिल डोंगरे, हितेंद्र मेश्राम, मायकल खोब्रागडे आदी संविधानप्रेमी सहभागी झाले होते. या प्रसंगी बडनेरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या कार्यक्रमाचे संचालन व आभार सिद्धार्थ बनसोड यांनी मानले.
लावली आहे, हे घरी जाऊन काढू नका. आजच्या दिवस संध्याकाळपर्यंत सर्वांनी राहू द्या. तो निषेध कायम राहिला पाहिजे, हे सर्वांना दिसलं पाहिजे. मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
अभी दो ही रहेंगे ना, कितने रहते हैं इसको? एक
जय भीम, जय भीम, जय भीम. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, संविधान के
जिंदाबाद, जिंदाबाद.
हो हो. पट्टा वट्टा नाही बांधलाय का?
खूप खूप निषेध करतो.
भारत के गद्दारों को जय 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 भीम! जय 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 भीम! जय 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 भीम! भारतीय संविधानाचा,
चला पटापट, कोणाला द्यायचा अजून द्या. अरे भाऊ.
133 के तहत कार्रवाई की.